प्रियकरासाठी व्हिडीओ रेकॉर्ड केला आणि घेतला जगाचा निरोप. एका युवतीनं घरातील भांडणाला कंटाळून आत्महत्या केली आहे. परंतु आत्महत्या करण्यापूर्वी तिनं एक व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवला असून यामध्ये तिनं प्रियकराची माफी मागितली आहे. गुजरात राज्यात बनासकांठा जिल्ह्यातील राधा ही ब्युटी पार्लर चालवत होती. तिचा पहिला विवाह झाला होता, पण काही वर्षांपूर्वी पतीपासून विभक्त झाली होती आणि पालनपूरमध्ये बहिणीसोबत राहत होती. राधाची बहीण अलकानं सांगितले की राधा रविवारी रात्री घरी परतली. ती जेवली आणि त्यानंतर आम्ही झोपी गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला ती मृतावस्थेत सापडली. आम्ही जेव्हा तिचा फोन चेक केला तेव्हा तिनं रेकॉर्ड केलेले व्हिडिओ आढळून आला. आम्ही या सर्व गोष्टी पोलिसांकडे सोपवल्या आहेत. ती ज्या व्यक्तीशी बोलत होती त्याच्यावरच आम्हाला संशय आहे. पोलिसांनी एका अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे, कारण कुटुंबानं आपण त्यांना ओळखत नसल्याचं देखील म्हटलंय. शेवटच्या संवादात राधा समोरील व्यक्तीकडे फोटो मागत असल्याचं ऐकू येत आहे. तिच्या कुटुंबानं सांगितलंय की राधा त्याच्याकडे फोटो मागत असताना तो मात्र पाठवत नव्हता. रेकॉर्ड झालेल्या कॉलमध्ये ती सांगत आहे की तू जर 7 वाजेपर्यंत फोटो पाठवला नाही तर काय होते ते बघ. आत्महत्या करण्यापूर्वी रेकॉर्ड झालेल्या व्हिडिओ तिनं आपल्या प्रियकराची माफी मागितलेली आहे. मला माफ कर, मी तुला न विचारात घेता चुकीचं पाऊल उचलत आहे. नाराज होऊ नकोस, आनंदी राहा, आयुष्याची मजा घे आणि लग्न कर. मी आत्महत्या केल्यानं मृत्यू झाला असं समजू नकोस. मी दोन्ही हात जोडून माफी मागते. जर तू आनंदी असशील तर माझ्या आत्म्याला शांती लाभेल, असं देखील तिनं म्हटलेलं आहे.